आमचे पत्रकार बांधवांचं भगिनी असं मी या ठिकाणी स्वागत करते आणि आजची पत्रपरिषद बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या वतीने घेण्यात येत आहे कामठी नगर परिषदचे आमचे बरियमचे नगराध्यक्षचे उमेदवार माननीय अजय कदम या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमच्या शहर अध्यक्ष मदानाताई भगत आता नुकतेच आमच्यासोबत भाजपामधून प्रवेश केलेले संकिता अग्रवाल त्याचप्रमाणे उदाहरण सोड माझी उपाध्यक्ष कॅन्टोन्मेंटचे दीपक स्त्रिया अंकुश बांबोर्डे नंदा बुलकाटे आणि सर्व इथे आमचे मधीमचे कार्यकर्ता मागे पण बसून आहे तर खरं म्हटलं की या पत्रपरिषदला घेण्यामागचा काही मुख्य उद्देश आहे ते म्हणजे नुकतंच जे आपली निवडणूक झालेली आहे नगरपालिका पंचायत समितीची त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जरी निवडणूक झाली असेल तरी केंद्रबिंदू ज्याला म्हणतात ॲट्रॅक्शनच केंद्र म्हणतात ते कामठी झालेलं आहे आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये कामठी येत असतं कामठी ही सर्वात मोठी नागपूर जिल्ह्याची नगरपालिका आहे आणि या नगरपालिकेचं प्रतिनिधित्व माननीय आमदार महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री महाराष्ट्र भाजपाचे प्रभारी माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत आणि या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी कामकीच्या नगरपरिषदच्या निवडणुकीला आपल्या प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून पुढे आलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीला अधिकच महत्व प्राप्त झालेलं आहे आपल्याला माहित आहे की बरियमची आणि भाजपाची युती होती आणि गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही मित्र पक्ष म्हणून भाजपाच्या सोबत काम केलेलं आहे पण या निवडणुकीमध्ये भाजपाने सन्मानपूर्वक वागरूक न दिल्या आम्हाला नाराजी आली आम्ही विनंती केली भाजपाला पण भाजपांनी एकही जागा कामठी नगर परिषद मध्ये न सोडता चौतीस जागेचा चौतीस जागेकरिता नगरसेवकांची निवड केली उमेदवारांची आणि नगराध्यक्ष सुद्धा त्यांनी जाहीर केला आम्हाला विश्वासात न घेता त्यामुळे नाही येणे आम्हाला नगरपालिका पालिकेचं नगराध्यक्षाची निवडणूक लढवावी लागली आणि शेवटच्या खटकेमध्ये आम्हाला फारसा नगरसेवकांना उभं करतात बरी आमचे जिल्हा उपाध्यक्ष असलेले आमचे अजय कदम हे गेल्या निवडणुकीमध्ये फार कमी मताने पराभूत झाले होते त्यामुळे परियमचा हा दावा होता की कामठी नगर परिषद नगराध्यक्षच्या निवडणुकीमध्ये अजय कदमला उमेदवारी दिली पाहिजे ही मागणी जस्टिफाईड होती रास्त होती आणि भाजपाला पण पर अमान्य करण्यासारखी नव्हती परंतु त्यांनी आम्हाला धरलं त्यांना असं वाटलं की आपण जरी नाही गेलं तरी करियम आमच्या सोबत राहील हा चुकीचा समज होता कारण ही आपल्या अस्तित्वाशी स्वाभिमानाची लढाई नेहमी लढत आलेली आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला अजय कदम यांना रिंगणात उतरवलं संपूर्ण निवडणुकीचं जे प्रचार होता ते एकीकडे करोडपती चंद्रशेखर पवारपुळेचा उमेदवार म्हणून अजय कदम कधी नगर परिषदच्या साधा नगरसेवक म्हणून न निवडून आलेला नगर परिषदचा अनुभव नसलेला आणि नगर परिषद प्रशासनाची जाण नसलेला भाजपाचा उमेदवार होता तर दुसरीकडे बरियमचा चारदा निवडून आलेला नगरसेवक दोनदा झालेला उपाध्यक्ष प्रशासनाची जाण असलेले अनेक होते एकीकडे भाजपाने कार्यकर्त्यांना महत्व न देता आपल्या स्वतःच्या बिझनेसमध्ये असलेला बिझनेस पार्टनर ज्याला तुम्हाला चांगले शब्दात सोपी शब्दात अगदी सहज समजता येईल तर त्याला एक परिभाषा आहे शब्द आहे ते म्हणजे दला एकीकडे बावनपुडे दलालाला उमेदवारी दिली कामठी नगराध्यक्ष पदाकडे तर दुसरीकडे बहुजन रिपब्लिकन एकता मैशनी एका जमिनीला जोडलेला कार्यकर्ता लोकांच्या दुःखामध्ये नेहमी सर्वाधिक होणारा आणि सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये राहिलेले अजय कदम जेव्हा मा, मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत झालो त्याच कारण जर काही असेल तर अजय अग्रवाल जो आताचा उमेदवार होता त्यांनी पूर्णपणे अजय कदम विरुद्ध काम केलेलं होतं आणि त्यामुळे आमचा पराभूत झाला एकीकडे बावनकुडे साहेबांचा सा हा दला दलाल म्हटलं तर भ्रष्टाचार येणारच आणि म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये अजय अग्रवालच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी जो काम करत होता फक्त म्हणण्याकरिता तो काँग्रेसचा होता पण पूर्ण दलाली त्या नगर परिषद मध्ये अजय अग्रवाल यांनी केली त्यामुळे हा लढा थेट जनतेमध्ये गेला आणि लोकांमध्ये कामठी शहरामध्ये एक वातावरण असं तयार झालं की एकीकडे दलाल भ्रष्टाचारी प्रशासनाची जाण नसणारा एक व्यक्ती उभा आहे दुसरीकडे प्रामाणिक कार्यकर्ता लोकांच्या सुखादुःखामध्ये असणारा सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये असणारा अजय कदम आहे तर या शहराचं निवडणूक अशी झाली की शहराने अजय कदमला प्राधान्य दिलं अजय कदमची लहर कामठीमध्ये आहे आणि ही लहर अशा पद्धतीने चालली की आम्हाला ऑफिस सुद्धा उघडण्याची गरज नाही पडली आम्ही एकही ऑफिस नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये उघडलं नाही तुम्हाला माहित आहे की आम्ही बरियमच असल्यामुळे आमच्याकडे सध्या चिन्ह रजिस्टर्ड नसल्यामुळे आम्हाला फक्त चार दिवस दिवस मिळाले प्रचाराला आमचा सिम्बॉल हा इंडिपेंडेंट होता त्यामुळे आम्हाला प्रचाराला फारसा वेळ नाही मिळाला पण मी पहिल्यांदा असं बघितलंय माझा जन्म झालाय माझं जन्म कर्मभूमी कामकी आहे पण अशा पद्धतीचं अजय कदमसी लही कामकी शहरात म्हणजे कोणत्याही समाजामध्ये जा मग ते आंबेडकरी समाजामध्ये जा मुस्लिम बांधवांमध्ये जा हिंदू बांधवांमध्ये जा प्रत्येक जण म्हणत होता की एक कार्यकर्ता जो आमच्या सोबत राहतो सुखा दुःखामध्ये राहतो त्या कार्यकर्त्याला आम्ही स्वतःहून निवडून देणार आणि दुसरीकडे चंद्रशेखर बावरपुडे जो दलाल होता त्याबद्दल प्रचंड नाराजी संपूर्ण कामठी शहरात होती कारण अजय अग्रवाल कधी बघितलंच नव्हतं अजय अग्रवाल लोकांच्या सुखा दुःखात कधी गेलेला नव्हता फक्त बावनपुळेचे जे पैसे दोन नंबरचे कमवणारे जे पैसे आहेत त्याचा फक्त तो रखवाला होता त्यामुळे प्रचंड असं कामठी शहरामध्ये वातावरण अजय कदमच्या बाजूने जेव्हा दिसायला लागलं तेव्हा पवन पुढे साहेबांना वाटलं की आता आपल्याला दुसरा पर्याय नाही म्हणून त्यांनी बोगस मतदानाचा एक नवीन जो आधी त्यांनी केलेला होता खरं म्हटलं की मी माझ्या माझा व्हिडिओ फार व्हायरल झालेला आहे ज्यामध्ये मी स्वतः म्हटलेला आहे की प्रत्येकांना दहाच्या नंतर रात्री दहाच्या नंतर अडीच ते तीन वाजेपर्यंत चंद्रशेखर पुढे तीन दिवस सातत्याने कामठी मध्ये फिरले आणि प्रत्येकाच्या जे जे लोक मग ते साधे दुकानदार असतील संस्था चालक असतील एखादा व्यापारी असेल त्याला जाऊन जाऊन त्यांनी थमक्या दिल्या की जर तुम्ही यावेळेस भाजपाच्या नगराध्यक्षाला मतदान केलं नाही तर तुझं दुकान बंद केलं जाईल तुझ्या संस्थेवर कारवाई केली जाईल अशा पद्धतीची दहश दहशत जी निर्माण केली ना बावनकुळे साहेबांनी त्यामुळे मी माझा व्हिडिओ तिथे व्हायरल केला आणि मी बावनकुळेला म्हटलं की तुम्हाला मंत्रीपदावर असताना तुम्ही एक संवैधानिक पदावर आ तुम्ही एक मंत्री आहात मंत्री म्हणजे सरकार या भाजपच्या सरकारमध्ये त्यांना माहितच नाही की आपण काय आहोत ते विसरून गेले की एक संवैधानिक पदावर असणारा जो व्यक्ती असतो तो फार जबाबदार असतो पण त्यांना ते विसर पडलं आणि नंतर असं झालं की त्यांनी जे बोगस मतदानाचं एक रॅकेट सुरू केलं हे बघा मी त्यांच्या सोबत होती मागच्या निवडणुकीमध्ये आणि मला हे रॅकेट रॅकेटच्या भानगडीत काही समजत नाही मला ते त्या त्याच्याकडे लक्ष दिलं पण राहुल गांधी जेव्हा दिल्लीवरून म्हणत होते राहुल गांधींनी जेव्हा हे रोड चोरीचा विषय जेव्हा आणला समोर तर रोड चोरीचा विषय मला काही तेवढा लक्ष द्यायला वेळ नव्हता मी काही लक्ष दिलं नाही पण राहुल गांधींनी जे म्हटलं की कामठी विधानसभेमध्ये रोड चोरी झाली ते सिद्ध कामठी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे ते सिद्ध आहे की ज्या पद्धतीने बोगस होटास या ठिकाणी थैमान माजवलं गेलं मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप करण्यात आलं गरीब लोकांना झोपडपट्टी मध्ये राहणाऱ्या लोकांना आधार कार्ड मागायचं हे पाच हजार रुपये घे हा आधार कार्ड तुझा दे आणि तुला आता मतदान करायचं नाही तुझं मतदान नाही तेव्हा हे तू आधार कार्ड ही काय निवडणूक होऊ शकते अशी काही निवडणूक होते बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक अधिकार दिलाय आहे मतदानाचा आणि मतदानाचा असा खेळ रचवलेला आहे भाजपच्या लोकांनी मला इतकं वाईट वाटलं मी इतके वर्ष गेले चाळीस वर्षापासून मी सामाजिक कार्यात आहे अनेक निवडणुका मी बघितल्या पण मी अशा पद्धतीच्या इतक्या खालच्या स्तरावर जाणारी निवडणूक आज पर्यंत बघितलेली नाही इतका लाचार इतके लाचार झालेले लाचा लोक मी आजपर्यंत बघितलं नाही आणि म्हणून कामठीच्या जनतेनी हे सर्व लक्षात आल्यानंतर आम्हाला आजही विश्वास आहे की आम्ही निवडून आलेला एक हे प्रकरण झालं मग त्यांनी काय केलं की निवडणुकीला कसं आपल्याला पुढे नेता येईल म्हणून त्यांनी आपल्याच नगरसेवकांना पुढे करून पिटिशन दाखल केली आणि तीन प्रभागामध्ये निवडणूक ही पुढे ढकलण्यात आली बरं तिथपर्यंत ठीक होत त्या तीन प्रभागाच्या निवडणुका नंतर होती मग तुम्हाला निवडणूक जर पुढे न्यायची होती तर सर्वच निवडणुका पुढे किंवा सर्व निवडणुका घेऊन त्या तीन प्रभागाचा निकाल थांबवत आलं असत पण ते केलं नाही मग आता ते प्रभागाच्या तीन निवडणुका नंतर होणार बरं तिथपर्यंत ठीक होत आम्ही प्रचार करून आलो मतदान करून आलो तर आमच्या कानावर बातम्या येऊन राहिल्या तुझी मतमोजणी आहे ती तीन तारखेला होणार होती ती एकवीस तारखेला होईल म्हणजे मोट इज गोइंग ऑन काय सुरू आहे लोकशाहीची हत्या करून आले गो हो। डेमोक्रेटिक मध्ये अशा पद्धतीने निवडणूक आयोगाला आपल्या हाताशी धरून ज्या पद्धतीने पद्धती मनमाने सुरू आहे याचा मी निषेध करते याचा मी निषेध करते आणि मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे आम्ही खूप सारी तयारी करून टेन ड्रायव्ह मध्ये सर्व तुम्हाला व्हिडिओ दाखवायला आहे ती जी घटना झाली ना मतदानाच्या दिवशी आम्ही मतदानाच्या केंद्रामध्ये जात असताना एकही मतदान केंद्र असं नव्हतं की ज्या ठिकाणी तक्रार नसेल काय केंद्रामध्ये फोन येत होते की ईव्हीएम मशीन बंद पडली अर्ध्या अर्ध्या तासासाठी पॉम्पॉम तासासाठी मशीन बंद पाडण्यात येत होती काय ठिकाणी अशी तक्रार आली की आम्ही बटन दाबल्यानंतर आमचं मत आम्ही कपाशीवर देत आहोत ते चाललं पुलावर ती तक्रार आम्ही केली नंतर आमच्याकडे तक्रार आली की जे मरण पावलेले लोक आहेत त्यांचं मतदान झालेलं आहे नंतर आमच्याकडे तक्रार आली की जे लोक कामठीत राहत नाही त्यांच्या सुद्धा त्या यादीमध्ये नाव होत ते सुद्धा मतदान करून गेले

भारतीय जनता पार्टी का जो कैंडिडेट है उसमें इतना द्रोर है इतना अभिमान है और वो पूरे गांव में चर्चा कर रहे हैं कि हम पैसे के प्रति इलेक्शन जीत जाएंगे आपको कोई भी हाथ में तो फॉर्म भरना पड़ेगा कि हम वोट किसको डालेंगे हमें जो तीनों अध्यक्ष के कैंडिडेट हैं इनका पूरा इतिहास इनके नगराध्यक्ष पद की जो वागलूक है इन्होंने जो दो बार जो राष्ट्रवादी और कांग्रेस से जो लोग इसके परि नगराध्यक्ष रहे वो तो सब उनको मालूम था और ये तीनों जो है ये जो लड़ रहे हैं ये सब बिजली जिलते लड़ रहे हैं इनको सिर्फ एक ही कैंडिडेट को बाहर निकालना है जो दबाव तंत्र में है वो अजय राव तो भगवान प्रभु इलेक्शन ठीक है मैं ढाई बजे सवेरे में ग्यारह बजे गया मेरी माँ को मैंने आशीर्वाद दिया कि मुझे भी हालत में फॉर्म भरना है भाई ने मुझे देखा बोले ठीक है भरना भर दे मैं ढाई बजे जाके फॉर्म भरा सत्रह तारीख के लास्ट डेट थी ढाई बजे मैंने फॉर्म भरा सत्रह तारीख से मैंने प्रचार चालू किया जब मैं फॉर्म भर के बाहर आया मुझे नहीं पता था कि लोगों की इतनी मेरे प्रति आकुल की होगी लोगों में यदि मुझे फॉर्म भरना ही रहता था तो मैं भी दो चार पांच हजार लोगों को लेके जाता था के साथ फॉर्म भरना था पर मैं एक चीज से फॉर्म भरना कि इनको इतना अभिमान है कि हमने टिकट मांगा हमको टिकट नहीं देने दे के बाद भी हमने जो सीटें उनको मांगा था उनको ऐसा था कि हमको एकदम जिस पद्धति से उनकी सोच बनी थी कि नहीं इनको पार्टी में रख के हम इलेक्शन जीत जाएंगे ठीक है एक बार आर पार की लड़ाई हो जाए फॉर्म भर के बाहर निकला तब तो मैंने जो जन समुदाय देखा लोगों का उत्साह देखा और मैंने सत्रह तारीख से मेरा प्रचार चालू किया आप शहर में कोई भी कॉर्नर पे जाइए रिक्शे वाला रहे पानी वाला रहे, रहे सामान्य से सामान्य आदमी और अच्छा व्यापारी आदमी आज वो मेरे साथ में और मैं दिल से उनके साथ में वो दिल से मेरे साथ में ना कोई दबा तंत्र है ना पैसा है ना कुछ है ना हमने शहर में एक ऑफिस नहीं आप पूरे शहर में देख लीजिए हम देश का इलेक्शन कर रहे हैं और पूरे शहर में हमारा एक ऑफिस नहीं है हमने एक ऑफिस नहीं बोला तो भी मैं आपको आज इस

ना हमने कभी भ्रष्टाचार किया साल मंत्री नहीं आज तक किसी ने एक उंगली पे मैं उनका बेटा चलना चाहता हूँ कोई भ्रष्टाचार नहीं किया कोई कमीशनबाजी नहीं एक साफ सुथरा नगर परिषद का अध्यक्ष पद में चलाना चाहता हूँ और आप लोगों के आशीर्वाद से आने वाले समय में एक अच्छी नगर परिषद को सुंदर स्वच्छ और नॉन करप्टेड नगर परिषद बनने वाली मेरे दो शब्द समाप्त करता हूँ परिषदेच्या जेवढ्या निवडणुकी झालेल्या प्रत्येक बूथ मध्ये जो अधिकारी बसला असेल आणि जो शिपाई बसला होता त्याला असं वाटतं ते की त्यांना सगळ्यांना मॅनेज करून ठेवलेलं होतं की जिथं जिथं अजय कदा मात मध्ये मा जाईल तिथं तिथं त्यांना बाहेर काढायचे कारण कर लोकांना त्याला दिसून नाही जर लोकांमध्ये तो आला तर लोक तिला बघून आकर्षित होतील मग गेल्या पंचवीस वर्षापासून मी नगरसेवक राहिलेलो आहोत मागच्या निवडणुकी मी अध्यक्ष म्हणून निवडणूक लढलेली होती लोकांची माझ्या प्रती खूप एक हे होती की मागच्या वेळी पाडलं सोबत राहून पाडलं आम्ही तर आमच्या सामन्याची लढाई लढणारी लोक आम्ही बहुजन रिपब्लिक एकता मंच कार्यकर्त्या आम्ही अशी छुपी लढाई नाही करत जे काय राहील आमोर समोरची लढाई होते तर त्यांनी ज्या पद्धतीने माझ्यासोबत केलं एक बुथ नाही आमची शरद जेवढे पोच असतील मी नगराध्यक्ष म्हणून कॅन्डिडेट असताना माझा अधिकार आहे की मी जाऊन पाहणार कुठं कुठं काय झालं कुठं काय प्रकरण घडलं मी साध त्या निवडणूक अधिकाऱ्यासोबत चर्चा केली आणि नेमकं तुम्ही बघा खालचे जितके मी शिपाई ज्या ड्युटीमध्ये होते सगळे जॅकेट घालून काय होते एवढी इतके रश आहे इतके लोक आहेत अधिकांश लोक सगळे वरतून जॅकेट घालून ते जे सामोरे नेम प्लेट पण दिसून देत नव्हते त्यांनी मला ज्या पद्धतीने ढकल असे काही माझ्यासोबत अभद्र व्यवहार केलं त्याची तक्रार टाकली आम्ही आणि निश्चित त्यांना अठ्ठेचाळीस तास दिले आणि त्याला निलंबित करण्यासाठी आम्ही तिथं विलंबित केलेली आहे त्यांनी निलंबित नाही केलं तर आम्ही काँग्रेस आणि तुमचं मला जे प्रश्न विचारत ना हे प्रश्न कामची शहराच्या जनतेला विचारला काँग्रेसचे जेवढे नगराध्यक्ष लढले मी तुम्हाला परत सांगतोय काँग्रेसच्या जो नगराध्यक्ष त्याची शहर तुम्ही नाव घेता तो किती भ्रष्टाचारी कामगिरी शहराची जनता सांगेल शहाज साहेबात किती भ्रष्टाचारी आहे तो कामदी शहराची जनता सांगेल तीन वर्षाचा कार्यकाळ जो अजय प्रधान चालवला जो त्याच्या इथून सगळं भ्रष्टाचारी दुकान सुरू आहे पुरे ठेकेदारी तिथून वाटतात पुरा कमिशन त्याच्या इथे येतात मला यांची साठ गाठ ही गेल्या पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे

भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये आम्ही निवडणूक त्यांच्यासोबत सहकार्य केलं असं कोणतं पद आम्हाला त्यांनी दिलं की जे आम्हाला त्याच्याकडनं काही फायदा झाला असेल तुम्ही सांगा तुम्ही सगळे पत्रकार बंधूंना मी विचारतो की एक तरी पण सांगा एक विशेष कार्यकारी दंडाधिकारी जे आमच्या लोकांना बनवलं असतात त्यांनी पंधरा वर्षात ते तुम्ही सांगा आम्हाला कोणासोबत हे नाही आहे आणि ते तिन्ही जे नगराध्यक्ष जे कॅन्डिडेट आहेत ते त्या नायकीचे आहे का त्याच्यासोबत मी मैत्री करेल त्याच्यासोबत हे करणार आहे बघा थोडासा प्रेस कॉन्फरन्स वाटली पाहिजे ना प्रश्न प्रेस कॉन्फरन्स कशी वाटायची लढाई सुरू झाली भविष्यामध्ये पण थोडे उशीर आले उशिरा येऊ नका कारण आम्ही एवढं बोलून जातो ते तुम्हाला काहीच माहित नाही राहत नंतर मग तुम्ही येऊन काहीतरी प्रश्न विचारता सुरुवातीला जे काही सांगितलं ना बीजेपी विरुद्ध तर तुम्ही हा प्रश्न विचारला नसता नंबर एक मी आधीच सांगितलेलं आहे की जितके पण काँग्रेस राष्ट्रवादी मी एक व्हिडिओ आता बावनगुडे साहेबांचा दाखवणार आहे ज्याच्यामध्ये ते स्वतः म्हणत आहे मी सतरा आणि मागे राहिलो कामकीमध्ये मला सतरा हजार कमी मत आणि आता जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मला जर तुम्ही माझ्या माणसाला निवडून नाही दिलं तर माझ्या कोराडीचं ऑफिसच दार काम शहराच्या लोकांसाठी बंद होणार आहे ती ही धमकी नाही आहे का की दहशत नाही आहे का हे संवैधानिक पदावर करणाऱ्या माणसाला न शोधणारी गोष्ट आहे प्रश्न असा की काँग्रेस राष्ट्रवादीचे ते कधी कामठी शहरामध्ये आम्ही अजित पवारला नाही बघितलं अजित पवारची घड्याळ कधी नाही बघितले आम्ही कामठी शहरात फर्स्ट टाइम एकही त्यांचा हे का आले कारण पार्क पवारचं जे अजित पवारच प्रकरण आहे ना पुण्याचं जे जमिनीच प्रकरण आहे त्याला मंजुरी आमच्या चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्री म्हणून दिलेला हा माझा आरोप आहे त्याच्यामध्ये भागीदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे त्या अजित पवारच जे जमिनीचा घोटाळा बाहेर आलेला आहे ना पाच पवारचा त्याच्यामध्ये अजित पवार सोबत चंद्रशेखर बावनकुळेची भागीदारी आहे आणि ती भागीदारी लपवण्यासाठी कामठी शहरामध्ये त्या माजी नगराध्यक्ष सह आठ लोकांना घड्याळ हातात दिली बावनकुळे काय गरज होती कामखी मध्ये द्यायची बीजेपी मध्ये एवढी ताकद नाही का लढवण्याची चौतीस उभे केले चौतीस निवडून आणला असं का नाही म्हटलं त्यांनी हे सर्व अजित पवार बी ग्रुप आहे भाजपाचा कॉंग्रेसांनी सांगतात ते बी ग्रुप आहे एम बी ग्रुप आहे सर्व बी ग्रुप सर्व बी ग्रुप एकीकडे आणि आम्ही एकीकडे परमपू चे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीमसाईल आम्हाला चेतवण्याचं काम नाही करायचं आम्हाला चेतवायचं नाही चेतवलं ना तर तिथेच आम्ही तुमची जागा दाखवली ही लढाई करणारे आम्ही स्वाभिमानी लोक आणि म्हणून या ठिकाणी थोडासा व्हिडीओ बघा फ्रेश होऊन जागत येत असेल तर आहे माझं जे काही निवेदन आहे ते आम्हाला राज्याच्या निवडणूक आयोगावर तेवढा विश्वास राहिलेला नाही म्हणून मी दिल्लीच्या निवडणूक आयोगाला पत्र दिलेले आहे या संदर्भामध्ये बोगस मतदानाच्या जे काही घटना फक्त तक्रार नाही आहे माझी तक्रार पंतप्रधान कडे माझी तक्रार नितीन गडकरी साहेबांकडे माझी तक्रार साध्या पी आय पासून तर निवडणूकच्या शेवटच्या स्तरापर्यंत आहे आणि आम्ही इथे थांबणार आम्ही इथे कलमा सहित सांगितलं बिकॉज आयडव्होकेट मी वकील असल्यामुळे कोणत्या कलमा अंतर्गत हा गुन्हा होऊ शकतो ते सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्यांनी ही कारवाई करतील करतील म्हणजे मला विश्वास आहे की महाराष्ट्र राज्याचा तर निवडणूक आहे हा ग्रुप झालेला भी आहे बीजेपीचा त्यांच्याकडून मला फारशी अपेक्षा नाही पण निश्चितच दिल्लीमध्ये मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे मला काम तयारच आहे गरज पडली तर तेही करणार どうぞ。